छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त संभाजी आरमार यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शंभू मूर्तीला संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी श्रीकांत डांगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. सोळा जानेवारी सोळाशे एकोण एक सोळाशे एक्क्याऐंशी या दिवशी किल्ले रायगड येथे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवर आले. या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यामुळंच हिंदवी स्वराज्याचं रक्षण झालं. एक कर्तबगार आणि तेवढाच सक्षम अशी व्यक्तिमत्व हिंदवी स्वराज्याच्या गादीवर विराजमान झाल्यामुळे हिंदवी स्वराज्य टिकून राहिलं आणि पुढं एकोणतीस वर्ष औरंगजेबाशी हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांनी झुंज दिली. त्याचा सगळं सर्वस्वी श्रेय छत्रपती संभाजी महाराजांना आहे. आणि आजच्या राज्याभिषेकानं छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली आदर्श राज्य पद्धती संभाजी महाराजांनी पुढं चालवली. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढं नेण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आजच्या राज्याभिषेक दिनादिवशी संभाजी महाराजांना मानवंदना दिलेली आहे.
या प्रसंगी छत्रपती संभाजी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक सतीश भोसले, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, अमित कदम, राजेश पाटील, सागर ढगे, राज जगताप, द्वारकेश बबलादीकर, स्वप्नील इराबत्ती, मल्लिकार्जुन पोद्दार, विकी ठेंगील, लक्ष्मीकांत आडम, संतोष कदम, गणेश ढेरे, सुधाकर करणकोट, राजू रच्चा पालवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी घोषणाबाजी करण्यात आली.